हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये सोन्याच्या कानातल्याचे नवीन फॅन्सी डिझाईन्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आज चोवीस कॅरेट सोन्याचा दहा ग्रॅमसाठी दर आहे एकोणसत्तर हजार सहाशे साठ रुपये. बावीस कॅरेट सोन्याचा दर आहे दहा ग्रॅमसाठी त्रेसष्ट हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व डिझाईन्स या अडीच ते तीन ग्रॅममधील आहेत. डेली यूजसाठी तुम्ही असे स्टड इयरिंग्स घेऊ शकता. वेगवेगळ्या शेपमध्ये अशा नाजूक ड्रॉप इयरिंग्स अवेलेबल आहेत. खूपच सुंदर दिसतात. जर तुम्हाला कानाबरोबर नाजूक कानातले घालायला आवडत असतील तर अशा फॅन्सी डिझाईन्स ट्राय तुम्ही करू शकता. बटन आणि लटकन स्वरूपातील अशा फॅन्सी इयरिंग्सही तुम्ही डेली यूजसाठी निवडू शकता आणि कार्यक्रमामध्येही घालू शकता. लाईट वेट आहेत आणि खूपच ट्रेंडी डिझाईन्स आहेत. अशा लाईट वेट आणि फॅन्सी डिझाईनचे इयरिंग्स तुम्ही डेली यूजसाठी निवडा, म्हणजे तुम्हाला मॉडर्न आणि स्टायलिश लुक क्रिएट करता येईल. तुम्ही अशा दोन ग्रॅममध्ये नाजूक ड्रॉप इयरिंग्स देखील बनवून घेऊ शकता. अशा नाजूक चेन पॅटर्नचे ड्रॉप इयरिंग्सही खूपच सुंदर दिसतात. यामध्ये अशा वेगवेगळ्या डिझाईन्स खूपच सुंदर वाटतात. जर तुम्हाला न्यू आणि ट्रेंडी डिझाईन ट्राय करायची असेल तर सध्या अशा कलर स्टोनवर्कच्या ड्रॉप ड्रॉप इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. ग्रीन, पिंक, व्हाईट, रेड अशा स्टोन वर्कमध्ये या इयरिंग्स डिझाईन केलेल्या आहेत. या इयरिंग्स खूपच अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी वाटतात. त्याचबरोबर डायमंड वर्कच्या अशा इयरिंग्स डेली यूजसाठी तुम्ही बनवून घेऊ शकता. प्रत्येक आउटफिटमध्ये फॅन्सी आणि स्टायलिश दिसायचं असेल तर अशा सुंदर कानातले तुम्ही बनवून घेऊ शकता. यामध्ये असे यू शेपचे असे लॉंग पॅटर्नचे डिझाईनही तुम्ही बनवून घेऊ शकता. खूपच ट्रेंडी पॅटर्न आहे. किंवा मोती ड्रॉप पॅटर्नचे असे इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. युनिक डिझाईन वाटते. सध्या अशा लॉंग यू शेप इयरिंगची क्रेज सर्वात जास्त आहे. अशा इयरिंग्स भरपूर स्त्रिया बनवून घेत आहेत. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये या इयरिंग्स अवेलेबल आहेत. यामध्ये अशा चेन पॅटर्नच्या देखील लॉंग पॅटर्नचे इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. जर तुम्हीही नाजूक पॅटर्नचे कमी वजनाचे इयरिंग्स बनवून घेणार असाल तर अशा एका डिझाईनचे बनवून घ्या. खूपच सुंदर आणि स्टायलिश वाटतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.